नमस्कार मित्रांनो, Crown Research Academy मध्ये आपलं स्वागत आहे. मला बा शेअर बाजारमधल्या बँक निफ्टी आणि निफ्टी यामध्ये उद्याची चाल भाग क्रमांक बारा याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. <clears throat> तर चर्चा करणार आहोत त्या अगोदर आपण डिस्क्लेमर बघून घेऊया. सर्वांना डिस्क्लेमर दिसतंय का? त्यानंतर मित्रांनो आपण बघणार आहोत निफ्टी आणि बँक निफ्टीमध्ये पूर्वी सांगितलं होतं जोपर्यंत सव्वीस हजार सत्तरच्या वरती जाणार नाही तोपर्यंत नो बाईंग. त्यामध्ये आता आज आपण बघूया की बँक निफ्टी आणि निफ्टीमध्ये त्याचं त्याच्या अगोदर आपण निफ्टीचे बघून घेऊया. पूर्वी जे आपण लेवल दिले होते त्यामध्ये मार्केटनं चांगल्या प्रकारे तुम्ही जर लाईन ड्रॉ करून ठेवले असला तर तुम्हाला लक्षात येईल की मार्केटनं आपल्या लेवलला एक्झॅक्ट कसं टच करून रिव्हर्स मारलेला आहे आणि वरती गेल्यानंतर पण आपल्या रेजिस्टन्स लेवलला कशा प्रकारे टच करून तिथून रिव्हर्स केलेला आहे. तर ते तुम्ही चेक करा. तुम्ही त्या अगोदर आपण बघूया की आता उद्या मार्केटमध्ये <clears throat> Nifty आणि बँक निफ्टीची कशा प्रकारे चाल असणार आहे. तर आपण निफ्टीचा चार्ट बघू. तुम्हाला निफ्टीचा चार्ट दिसतोय का सर्वांना? आता उद्या निफ्टीमध्ये काय करायचं आपण सुरुवातीला उद्या निफ्टीमध्ये आपण जोपर्यंत निफ्टी सव्वीस हजार सत्तरच्या वर आहे तोपर्यंत ओनली थिंग फॉर बाईंग. उद्या जरी समजा गॅप अप झालं, मार्केट इथं गॅप अप झालं या लेवलला, वेट करा पहिली पाच मिनिटं, जोपर्यंत सव्वीस हजार अपसाईडला जोपर्यंत सव्वीस हजार दोनशे पन्नासच्या वरती सस्टेन राहत नाही तोपर्यंत नो बाईंग. पंधरा ते वीस मिनिटं इथं सस्टेन राहिलं पाहिजे अपसाईडला. आणि समजा गॅप अप झालं आणि सस्टेन नाही झालं, असं खाली येऊ लागलं, कट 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 खाली येऊ लागलं, त्यावेळेस तुम्ही खालच्या साईडला तुम्ही बाईंगची ऑपॉर्च्युनिटी शोधा. एकशे पन्नासला बी शोधू शकता आणि सव्वीस हजार सत्तरच्या या ठिकाणी एक्झॅक्ट तुम्हाला डिमांडची जी कॅन्डल असती कॅन्डल असली पाहिजे, खाली त्याचा व्हॅल्यूम पण ग्रीन मोठा असला पाहिजे. अशा ज्यावेळेस कॅन्डलस्टिक पॅटर्न तयार होईल त्यावेळेस तुम्ही इथं बाईंग करा. आणि त्याचा जो जर तुम्ही सव्वीस हजार सत्तरच्या आसपास बाईंग केलं तर त्याचा टॉप लॉस तुमचा असणार आहे पंचवीस हजार नऊशे सत्तर. जोपर्यंत पंचवीस हजार नऊशे सत्तरच्या खाली मार्केट क्लोजिंग देत नाही तोपर्यंत नाही सेल सेलिंग करायचं नाही. एकदा इथं क्लोजिंग दिलं की तुम्हाला खाली हजार पॉईंटची तर मुवमेंट येऊ शकते खालच्या साईडला, डाऊन साईडला. जोपर्यंत याच्या खाली सस्टेन राहत नाही तोपर्यंत किंवा क्लोजिंग देत नाही तोपर्यंत तुम्ही सेल करू नका, बाईंग करा फक्त, ओनली थिंग फॉर बाईंग. जोपर्यंत सव्वीस हजार सत्तरच्या वरती आहे तोपर्यंत इथं बाईंग करा.
आणि अपसाईडच्या टार्गेटसाठी तुम्ही बसू शकता. खाली आलं तर इथं बाईंग करा. ऑपॉर्च्युनिटी तुम्ही शोधा इथं सव्वीस सत्तरच्या आसपास किंवा सव्वीस एकशे पन्नासच्या आसपास जरी तुम्हाला इथं ऑपॉर्च्युनिटी भेटली तरी तुम्ही इथं सव्वीस सत्तर सव्वीस एकशे पन्नासच्या आसपास बाईंग करून तुम्ही सव्वीस सत्तरच्या खालचा टॉपलॉस ठेवू शकता. आपलं रूलच तो आहे की ज्यावेळेस आपण वरच्या सपोर्टला जर आपण बाईंग केलं तर आपल्याला जो त्याच्या खालचा सपोर्ट आहे त्याच्या आसपास टॉपलॉस ठेवायचा, तोपर्यंत नो बाईंग. <clears throat> तुम्ही बाय ऑन डीप करू शकता इथं. आणि अपसाईडला ज्यावेळेस तुम्हाला बाईंग करायचं आहे तर इथं कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटं सस्टेन राहिलं पाहिजे सव्वीस हजार दोनशे पन्नासच्या वरती, तोपर्यंत बाईंग करू नका. जो इथं पंधरा ते वीस मिनिटं सस्टेन राहिले तुम्ही इथं बाईंग करा, तुम्हाला फर्स्ट टार्गेट भेटेल सव्वीस हजार तीनशे सत्तर, सेकंड भेटेल सव्वीस हजार चारशे सत्तर आणि थर्ड भेटेल सव्वीस हजार पाचशे सत्तर. इथपर्यंत उद्या मूव येऊ शकतो, बिग मूव येऊ शकतो इथं उद्या. <clears throat> निफ्टीची एक्सपायरी आहे, बी केअरफुली काम करा. आणि ज्यावेळेस एक्सपायरी असेल आणि मी जे देतो ते तुम्ही ऑप्शनमध्ये करत असाल तर मंथली एक्सपायरी सिलेक्ट करून ट्रेड करत जावा. मंथली एक्सपायरी एकदम तुम्हाला सेफमध्ये ठेवू शकते, तुमचा जास्त लॉस होऊ शकत नाही. तर तुम्ही मंथली एक्सपायरी सिलेक्ट करून त्याच्यावरती ट्रेड करत जावा. <clears throat> आपण ज्या लेवल देतो ते फक्त निफ्टी फ्युचर आणि बँक निफ्टी फ्युचरच्या लेवल देतो की तुम्ही डायरेक्ट निफ्टी परचेस करू शकता, निफ्टी फ्युचर परचेस करू शकता आणि बँक निफ्टी परचेस करू शकता, सेल करू शकता. अशा प्रकारे तुम्ही उद्याची लेवल जोपर्यंत सेल करायचं नाही पंचवीस हजार नऊशे सत्तरच्या खाली सेलिंग करा, स्ट्रॉंग सेलिंग आहे तिथून खाली. बाईंग करायचं असेल तर सव्वीस हजार सत्तरच्या अबाव बाईंग, वेबसाईटला बाईंग करायचं असेल सव्वीस हजार दोनशे पन्नासच्या वरतीच बाईंग. मधल्या गॅपमध्ये या ज्या झोनमध्ये तुम्ही फक्त अपॉर्च्युनिटी शोधा, ह्या ज्यावेळेस बाय सप्लाय येईल आणि तिथे तुम्हाला बाईंगची अपॉर्च्युनिटी शोधता येईल, अशा ठिकाणी तुम्ही बाईंगची अपॉर्च्युनिटी शोधू शकता. तसंच आपण बघून घेऊया बँक निफ्टीमध्ये उद्या काय होणार आहे. बँक निफ्टीमध्ये तुम्ही जोपर्यंत एकोणसाठ हजार पाचशे वीसच्या वरती पंधरा ते वीस मिनिटं सस्टेन राहत नाही, पंधरा ते वीस मिनिटं सस्टेन राहत नाही, एकोणसाठ हजार पाचशे वीसच्या वरती जोपर्यंत पंधरा ते वीस मिनिटं सस्टेन राहत नाही तोपर्यंत बाईंग करू नका. इथून वर पंधरा वीस मिनिटं सस्टेन राहिली बाईंग करा, <clears throat> bye करू शकता तुम्ही. बा बाय सेल करणार असेल तर आपल्या आपल्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारून करा. फायनान्शियल ॲडवायझरमध्ये पण जे आपल्या जो आपण टॅक्स भरतो त्या सी एला तुम्ही विचारलं चालते, सी एसला विचारलं तर चालते, जे जे आपल्या आपल्या ॲडवायझरला विचारून तुम्ही ट्रेड घेऊ शकता, बाय सेल करू शकता. बाईंग करायचं असेल तर तुम्हाला एकोणसाठ हजार पाचशे वीसच्या अबव बाईंग आहे. फर्स्ट टार्गेट तुम्हाला एकोणसाठ हजार सहाशे पन्नास, सेकंड एकोणसाठ हजार आठशे पन्नास आणि थर्ड टार्गेट एकोणसाठ हजार <clears throat> sorry साठ हजार एकशे पन्नास इथपर्यंत तुम्हाला बिग मूव येऊ शकतो अपसाईडला. आणि डाऊन साईडला जोपर्यंत तुम्ही एकोणसाठ हजार एकशे पन्नासच्या खाली मार्केट सस्टेन राहत नाही किंवा क्लोजिंग देत नाही तोपर्यंत सेल करू नका. इथं खाली तुम्हाला बिग सेल येऊ शकतो, खाली कमी कमी हजार पॉईंटची रॅली तुम्हाला साफ करून ठेवा. एक्झॅक्ट पिन पॉईंट लेवल आपल्या चार्टच्या जी आपण ज्या लेवल देतोय त्या पिन पॉईंट लेवलला मार्केट टच होतंय का नाही हे तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतरच तुम्ही तुमची कमीत कमी दहा दिवस आपल्या लेवलला ड्रॉ करा. नंतर तुम्हाला त्याचा अंदाज येईल, त्यावेळेस तुम्ही बाईंग सेल तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला विचारून करू शकता. <clears throat> आपल्या लेवल आवडले असेल तर आपल्या चॅनलला लाईक्स करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना.